श्री संत शिरोमणी नरहरी महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त पालखी सोहळा व विविध कार्यक्रमाचे आयोजन धामणगाव नगरीत करण्यात आले. दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीसला सकाळी साडेआठ वाजता गांधी चौक ते टिळक चौक, शास्त्री चौक होत पालखी सोहळा तुळजाभवानी मंदिरापर्यंत काढण्यात आली. पालखी सोहळ्यामध्ये सुवर्णकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. संत नरहरी महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये महिला भजन मंडळींनी भजन सादर करीत नागरिकांचे लक्ष वेधले. तसेच भक्तांनी संत नरहरी महाराजांच्या नावाचा जयघोष केला. तुळजाभवानी मंदिरामध्ये सर्व सुवर्णकार पुरुष, महिला, बालक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. तुळजाभवानी मंदिरामध्ये सुद्धा भजनाचा कार्यक्रम पुरुष भजन मंडळींनी सादर केला. त्यानंतर भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सर्व भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.